सहकारी साखर कारखानदारीचे जनक पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांच्या 125व्या जयंतीनिमित्त नगर शहरातील बंधन लॉन या ठिकाणी माजी खासदार Sujay Vikhe यांच्या हस्ते ज्येष्ठ नागरिक, माता भगिनी व ग्रामस्थ यांचा सन्मान करण्यात आला. तसेच दिव्यांग, वरिष्ठ नागरिक व महिला बचत गटांना मोफत सहाय्यक साधनं वाटप करण्यात आली. पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांच्या जयंती दिवसाला Maharashtra सरकारने शेतकरी दिन म्हणून घोषित केल्याबद्दल डॉक्टर Sujay Vikhe पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मनपूर्वक आभार मानले. आज अनेक वर्षानंतर पद्मश्रीच्या जयंतीला शोभेल असा कार्यक्रम नगर शहरात घेण्यात आला. सहकाराच्या माध्यमातून शेतकरी आपल्या पायावर उभा राहावा हेच पद्मश्रींचं स्वप्न होतं. आज आलेला प्रत्येक ज्येष्ठ नागरिक त्या स्वप्नपूर्तीचा साक्षीदार आहे, असं डॉक्टर Sujay Vikhe या प्रसंगी म्हणाले.
आज पद्मश्रींची 125वी जयंती निमित्त, शेतकरी दिनानिमित्त आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या माध्यमातून जे ज्येष्ठ नागरिकांना साहित्य देण्याची योजना आहे त्याच्या वाटपाचा प्राथमिक कार्यक्रम आपण या ठिकाणी महायुतीच्या पदाधिकाऱ्यांना बरोबर घेऊन केलेला आहे. पद्मश्रींच्या कालावधीमध्ये जे लोक त्यांच्याबरोबर होते त्यांना आज जीवनावश्यक साहित्य देताना अतिशय मनाला आनंद होतो आणि ही जयंती अशाच पद्धतीने साजरा व्हावी ही पद्मश्रींची संकल्पना असावी म्हणून हा उपक्रम आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मिळून या ठिकाणी आयोजित केला. आणि संध्याकाळी केंद्रीय उड्डाण राज्यमंत्री माननीय मुरलीधर मोहोळ साहेबांच्या हस्ते पद्मश्री जयंतीच्या निमित्ताने सालाबादप्रमाणे साहित्य पुरस्काराचं वितरण सोहळा देखील आयोजित आहे.